प्रचंड सभेसाठी उपस्थित असलेले या भागाचे खासदार श्री भगरे सर, आमचे मित्र नेते कॉम्रेड कराड, शिवसेनेचे आमचे मोहन gangurde, भास्करराव गावित, रवी बाबा, chintaman gavit, आमचे संपर्क प्रमुख jayant dinde, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि या भर उन्हामध्ये सूर्य आग ओकतोय आणि हे सगळं इथे ज्या पद्धतीनं आपण बसलेला आहात, तुम्हाला खरोखर लाल सलाम करावाच लागेल. आमचे गावित साहेब मगाशी म्हणाले की एका दिवसाच्या नोटीसवर इतके लोक जमले, हे कमी आहेत. काल तुम्ही पंतप्रधान मोदीची सभा मुंबईतली पाहायला पाहिजे होती, याच्यापेक्षा कमी लोक होते. काल आमच्या शिवाजी पार्कला नरेंद्र मोदीची सभा होती, देशाचा प्रधानमंत्री, एवढा मोठा पक्ष, व्यासपीठावर मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, एवढी यंत्रणा कामाला लावली, एवढा एसी मंडप टाकला 1 लाख लोकांचा, आणि आपण इथे जे जमलेला आहात तेवढे लोक त्या सभेला नव्हते, खुर्च्या सगळ्या रिकाम्या. ही आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांची महाराष्ट्रातली अवस्था. पण आपण सगळे जे कष्टकरी आहात, शेतकरी आहात, श्रमिक आहात, आदिवासी आहात, हे एका जिद्दीनं इथे जमलेला. आपण मगाशी गद्दारीचा उल्लेख केला, या तुमच्या भागामध्ये सुद्धा गद्दारीची कीड लागलेली आहे गावित साहेब. 50 कोटी इथे पण आले तो, 50 खोके एकदम ओके हे या मतदारसंघात सुद्धा झालेलं विसरू नका तुम्ही. त्याच्यामुळे यांना आता खोक्याखाली काढूया आणि तुमच्या सगळ्यांचे कष्टकऱ्यांचे नेते आमचे कॉम्रेड गावित, jiva pandu gavit यांना विधानसभेत पाठवूया. ही सभा जर नरेंद्र मोदीची असती तर काय झालं असतं माहिती आहे? असा मोठा मंडप टाकला असता, असा पंखे लावले असते, काही ठिकाणी एसी लावला असता, व्यासपीठावरती पण त्यांचा एसी असतो. पण या महाराष्ट्राच्या मातीतला हा आदिवासी बांधव, त्याला ऊन वारा पावसाशी झुंज घेण्याची सवय आहे.
म्हणजे जेव्हा अनेक प्रश्नांसाठी हे गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून एक मोर्चा निघतो मुंबईला अनेकदा, तेव्हा आम्ही मुंबईवाले म्हणतो लाल वादळ निघालंय, लाल वादळ निघालंय. हे लाल वादळ मुंबईची हद्द करून आतमध्ये आलं की आम्हाला थोडी धडकी भरते, आता मुंबई बंद होणार, जाम होणार, रस्ते बंद होणार. आमचं लक्ष असतं कुठे पोहोचलंय वादळ, हे लाल वादळ कुठे पोहोचलंय. ही एक ताकद आहे या महाराष्ट्रात आणि ही ताकद सहज निर्माण झाली नाही. त्यासाठी या चळवळीतले कराड साहेबांसारखे, गावित साहेबांसारखे अनेक नेते वर्षानुवर्ष शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी काम करताना मला दिसतात. नरेंद्र मोदी सध्या महाराष्ट्रात दौऱ्यावर आहेत, फार मोठ्या मोठ्या घोषणा करतात. 2 दिवसापूर्वी नरेंद्र मोदी झारखंडला होते, झारखंडला बरं का, आदिवासी भाग आहे झारखंड. तिकडे जाऊन त्यांनी काय भाषण केलं आदिवासींवर की झारखंड मधल्या आदिवासींना सगळे अधिकार, हक्क, न्याय हक्क मिळायला पाहिजेत, त्यांच्या जमिनी मिळायला पाहिजेत, ज्या वन खात्याच्या जमिनीवर ते आदिवासी आहेत त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. हे झारखंडला सांगतात आदिवासींना नोकऱ्या मिळायला पाहिजे, पण महाराष्ट्रात आल्यावरती नेमकं उलट करतात. महाराष्ट्रात आदिवासींचा उल्लेख नाही, आदिवासींच्या हक्काचा उल्लेख नाही, शेतकऱ्यांच्या हक्काचा उल्लेख नाही, त्यांच्या विकासाचा संदर्भ नाही. असे हे ढोंगी भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. आणि हे ढोंग आपल्याला, हे नाटक यांचं आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये उखडून टाकायचं आहे, उखडून टाकायचं, लक्षात घ्या. आम्ही असं मानतो की या जमिनीचे खरे मालक, जंगलाचे खरे मालक, झाड, जमीन, जंगल याचे खरे मालक आमचे आदिवासी बांधव आहेत. पण आयुष्यभर त्यांच्या नशिबी कष्ट, त्यांना त्यांचे हक्क मिळत नाही, सातत्याने लढे द्यावे लागतात. आणि हे लढे देण्याचं काम आपल्या डाव्या चळवळीतले हे आपले सगळे नेते करत असतात. जंगलात जाऊन, आदिवासीत जाऊन काम करणं सोपं राहिलेलं नाही. आणि काही नेते होतात नितीन पवार सारखे, ते आदिवासींच्या मतांवर निवडून येतात आणि मग मुंबई सोडत नाहीत, पुणे सोडत नाहीत.
आता आजचा पेपर मला मगाशी आमच्या एका सहकाऱ्यांना आणून दिला. काय विकास आहे आदिवासींचा? मांगलीदर नावाचं गाव आहे कळवण तालुक्यात, म्हणजे याच मतदारसंघात जवळजवळ. रस्ता नाही तिथे, मोबाईलचं नेटवर्क नाहीये. हा रस्त्याचा फोटो मी पाहतो, हा रस्ता आहे की खड्ड्यात काय हे शोधतायत. म्हणजे मोबाईलचं नेटवर्क पकडण्यासाठी तरुणांना वर डोंगरावर जाऊन मोबाईल करावा लागतो. योजनेचा लाभ नाही, कुठल्या सुविधा नाही आहेत. 1000 मतदाराचं ते गाव आहे आणि त्या गावानं उद्याच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला, हे अत्यंत दुर्दैवी आहे. ही वेळ जर आमच्या आदिवासी गावांवरती येत असेल तर गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी काय विकास केला किंवा देवेंद्र फडणवीसने काय विकास केला? की आपलाच विकास करून घेतला फक्त. मगाशी आपण नोकर भरतीचा विषय मांडला, त्या पेसा संदर्भातला नोकर भरतीचा विषय महाराष्ट्रामध्ये अनेक दिवस चर्चेला आहे, गाजतो. आदिवासी तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. कोणत्याही नियम आणि अटींची फार मांडणी न करता त्या मिळायला पाहिजे. पण या महाराष्ट्रातल्या सगळ्या नोकऱ्या नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस गुजरातला घेऊन चालले. उद्योग येऊ द्यायचा नाही आणि जर उद्योग आला तर तो उद्योग ताबडतोब उचलायचा आणि बाजूच्या गुजरात राज्यात घेऊन जायचा. म्हणजे आमचे सगळे गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, आदिवासी यांच्या घरातली तरुण मुलं ही कायम बेरोजगार राहणार. आता हे आमच्या बहिणींना 1500 रुपये द्यायला निघाले, 1500 रुपये विकत घेत आहेत आदिवासींना, गोरगरिबांना. या बहिणी आमच्या आहेत ना, का तुमच्याच आहेत का? 1500 रुपये दिला का लाडक्या बहिणी झाला क्या? इतके वर्ष आमच्या लाडक्या बहिणीच आहेत त्या. पण 1500 रुपये ही आमच्या बहिणींची किंमत किती? त्याच्यामुळे आम्ही ठरवलंय, गावित साहेब तुम्ही सुद्धा सरकारमध्ये असणार आहात, लक्षात घ्या. मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. 10 दिवसापूर्वी महाविकास आघाडीने एक पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्यात राहुल गांधी होते, उद्धव ठाकरे साहेब होते, शरद पवार साहेब होते. आणि आम्ही ठरवलं हे 1500 रुपये वगैरे झूट आहे, बहिणींना आपण 3000 रुपये द्यायचं ठरवलेलं आहे.
आणि आमच्या सगळ्या बहिणी लाडक्या आहेत. आम्ही त्यासाठी मतं मागत नाही आहोत. बहिणींना 3000 रुपये द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि या सगळ्या बहिणींना, महिलांना महाराष्ट्रामध्ये मोफत प्रवास द्यायचं ठरवलं आहे. मोफत प्रवास, याला म्हणतात राज्य करणं, सरकार चालवणं. आमचा तरुण बेरोजगार आहे, त्याच्या हाताला काम द्यायची जबाबदारी आमच्या सरकारची आहे, गावित साहेब आपली आहे. आणि जोपर्यंत त्याच्या हाताला काम मिळत नाही, नोकरी मिळत नाही, तोपर्यंत या बेरोजगार तरुणांना 4000 रुपये द्यायचं आम्ही ठरवलं. 4000 रुपये. शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज आपण माफ करणार आहोत. आणि कुटुंबावरती अनेकदा संकट येतात, आजारपण येतात, पैसे नसतात. कोरोनामध्ये आपण पाहिलं, या कुटुंबाचा आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स 25 लाखाचा सरकारतर्फे काढला जाणार आहे. ही आपली पंचसूत्री आहे आणि ह्याच्यामध्ये आपण सगळे आहात, सगळे आहात आपण. आपण ज्या तळपता उन्हामध्ये बसलेल्या आहेत, आपल्या जीवनामध्ये सावली निर्माण व्हावी यासाठी ही तरतूद आपण सगळ्यांनी केलेली आहे. jp Gavit यांच्यासारखे नेते या भागाला लाभले. सातत्याने त्यांचा संघर्ष सुरू असतो. आम्ही जरी मुंबईत असलो तरी गावित साहेबांचा आवाज इथून आम्हाला मुंबईला ऐकायला येतो, त्यांच्या गर्जना. आता गावित काय करणार आहेत, काय चाललंय? कारण महाराष्ट्र हा लढाऊ नेत्याच्या मागे, लढाऊ कार्यकर्त्याच्या मागे सातत्यानं लक्ष देऊन असतो. आम्ही सगळे मुंबईला असू, दिल्लीला असू, पण या राज्याचा जो लढाऊपणा आहे, या राज्याचा जो लढाऊपणा आहे, तो जसा मुंबईसारख्या शहरामध्ये शिवसेनेने टिकून ठेवला, तसा या आदिवासी भागामध्ये या आमच्या कॉम्रेड मंडळींनी टिकून ठेवला, गावित साहेबांनी, कराड साहेबांनी टिकून ठेवला. आणि अशा या लढाऊ नेत्याला आपण या उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमतानं विजयी केलं पाहिजे. आपला आवाज म्हणून विधानसभेत पाठवायला पाहिजे. मला अनेकांनी सांगितलं की हा सगळा भाग लोकसभेला आपल्या पाठीशी उभा राहिला आणि भगरे साहेब निवडून आले. त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, की या तुमच्या नेत्याला नुसतं विधानसभेत पाठवायचं नाही, तर उद्याच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांना स्थान राहील आणि तुमचे प्रश्न सोडवले जातील. अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेणं आज गरजेचं आहे. आणि यासाठी मग उद्धव ठाकरे साहेब असतील, यासाठी माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधीजी असतील, या सगळ्यांचं एकमत झाल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुका 2 दिवसावर आहेत. पैशाचं प्रचंड वाटप सुरू आहे. पोलीस यंत्रणेचा वापर करून पैसे वाटले जात आहेत. आज सकाळीच मला एक माहिती आली की मोठे मोठे कंटेनर जे असतात ते गुजरातमधून पैसे भरून येत आहेत. कंटेनर्स, मोठे मोठे कंटेनर्स. कारण कंटेनरमध्ये कसं असतं, फार्मास्युटिकल वगैरे इतर गोष्टी असतात, लोकांच्या लक्षात येत नाही पोलिसांच्या की एवढ्या मोठ्या कंटेनरमध्ये काय असणार. मी निवडणूक आयोगाला कळवलं, गुजरातच्या सीमेवरून प्रत्येक कंटेनर चेक केला पाहिजे. जसं मगाशी आमच्या हेलिकॉप्टर चेक केलं ना, काय होतं आमच्याकडे, एक लहानशी बॅग होती, त्यात एक फाईल आहे, तपासा, काय हरकत नाही. पण जे कंटेनर गुजरातच्या सीमेवरून येत आहेत ते सुद्धा चेक करा. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं पैशाचा कसा प्रचंड धो धो पाऊस पडतोय आणि या भ्रष्टाचाराचा पैसा आमची मतं विकत घेण्यासाठी कसा वापरला जातोय ते कळेल. दारू सुद्धा कंटेनर मधून येते. बघा, नवीन माहिती आहे. आता कंटेनरचा वापर होतो आहे. खोके, पेट्या आणि कंटेनर. आता खोके सुद्धा मागे पडले, आता कंटेनर मधून पैसे यायला लागले. तेव्हा मित्रांनो, माझ्या बांधवांनो, हे सगळं आपल्याला बदलायचं असेल, या राज्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्याला कॉम्रेड jiva pandu gavit यांच्यासारखा एक बुलंद माणूस, लढणारा माणूस विधानसभेत पाठवावा लागेल. आणि मला खात्री आहे की विक्रमी मताने आपण त्यांना विजयी कराल आणि आपल्या पुढल्या पिढीचं भविष्य घडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये मतदान कराल, इतकं सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.